गाड्या सुटल्या सव्वी सुटला या मैदानातला सव्वीस पोहतोय सव्वीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी चालू आहे सुंदर अशा गाड्या पाहतात अलीकड नखरे पलीकडा बक्कासुर आणि पिष्टन आहे लढायत चलोय अतिशय सुंदर हॅलो हा निकाल द्या गड क्रमांक सव्वीसचा निकाल सव्वीसचा निकाल आहे ताज क्रमांक सात वरून पाहल गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुजगा स्वामी साई सचिन शेठ घरत वर्ष ओले ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला लावली गाडी मालकाचं बबलू चचा हार्दिक अभिनंदन सुंदरवाडी पाहली उजवीला पाहाला बकासुर आणि डावीला पाहला हॉटेल प्रथमेश दादा पायबुळे युवा मंच कुर्जे गावकरांचा पिस्टल पाहला सुंदरवाडी यांनी बबलू चचानं गाडी सेमीला